हाय मित्रांनो, नमस्कार. Welcome back to YouTube channel. तर मित्रांनो, आपण भरपूर दिवसातून आपला ब्लॉग बनवतोय. नाही असू दे ना, तुमच्याकडेच सोबत राहून द्या. तर आज आज आपण चाललो आहे आपल्या गाडीची पुढची हेडलाईट बदलायला, म्हणजेच एल ई डी लाईट टाकायला पुढं. कारण हायवे रोडला वगैरे जाताना थोडंसं लाईटचा फोकस थोडा कमी पडायचा गाडीला, त्याच्यामुळं म्हणलं थोडं बदलावं फोकस. तर चाललो आहे आता बदलाय फोकस. समोर गाडी आहे, समोर पार्किंग आहे आपली गाडीला, गाडीची पार्किंग. आणि आता आपण चाललो आहे डायरेक्ट त्या दुकानामध्ये. ही आपली गाडी. चल जायचं, चलो. तर मित्रांनो, आता आपण निघालोय त्या दुकानाकडे, दुकानापाशी. वाघोलीमध्येच दुकान आहे. मी तुम्हाला ॲड्रेस पण सांगतो. बस स्टॉप आहे ना वाघोलीचं, त्याच्या कोपऱ्याला आहे, कॉर्नरलाच दुकान आहे. एक्झॅक्ट त्याचं नाव माहीत नाही मला, आपण बघूया तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो डायरेक्ट दुकान. आता तुम्हा तुम्ही आता हे हे लाईट बघू शकता. ही लाईट आहे शोरूमकडून आलेली आपली. याचा काही जास्त फोकस पडत नाही आपल्याला. हायवे रोडला वगैरे गेली ना थोडं ह्या येलो लाईटचा फोकस नाही पडत नाही. एकदम हे नॉर्मल लाईट आहे. लाईटीचा ना हायवे रोडला वगैरे खूप प्रॉब्लेम येत होता आणि पुढचं थोडंसं म्हणजे काय असं दिसतच नव्हतं. म्हणजे हे आपल्या गाडीची लाईट चालू आहे म्हणून अशी दिसतच नाही आपली येलो लाईटमुळं. तर आता बघूया आपण जाऊन टाकूया. मगाशीच बाईक घेऊन गेलो होतो आपली रायडर दुकानामध्ये, चौकशी केली प्राईज वगैरे. आता आपण आलो इथं बस स्टॉप वाघोलीचं बस स्टँडच्या इथं कॉर्नरला. तिथून टर्न घेऊया. तिची समोरच दिसतंय आणि तिथंच दुकान आहे बघा. ॲक्सेसरीज काय नाव आहे माहीत नाही, एक्स वाय झेड. इथं या लेफ्ट साईडला वाघोलीच बस स्टँड आहे आणि त्याच्या कॉर्नरलाच एक दुकान आहे बघा. Okay, A to Z car accessories म्हणून दुकान आहे, हे समोरचं दुकान आहे. तर मित्रांनो, आपण पोचलो इथं दुकानात. तर आता बघूया आपण जाऊन. हे ना
एच फोर का एलईडी है वहाँ पे.
ॲटो हे असं काही दुकान आहे बघा, इथे तुम्हाला सगळं मिळून जाईल कारचं. मग असे आलो तिथं चेक करा. हो का, हे आपले लाईट आहे एकशे ऐंशी वॅटचे. ही आपली लाईट आहे खरं तर, I to you I म्हणून अशी काही लाईट आहे.
तर मित्रांनो, ते जी एल ई डी लाईट आहे ते सध्या त्याच्या स्टॉकमध्ये नाही आहे, तर त्याच्या दुसऱ्या दुकानातून मागवले. तोपर्यंत आपण डोर गार्ड लावतो. डोर गार्ड थोडंफार सेफ्टीसाठी. ते आपल्याला डोर गार्ड तीनशे रुपयात काहीतरी दिलेले आहेत. ब्लॅक आणि थोडंसं सिल्वर पट्टी आहे त्याच्यातून, तशा टाईप आहेत. मित्र मित्रांनो आपलं प्रोडक्ट आलेलं आहे ॲटो you you Y U म्हणून. तीनशे पर्सेंट रेंज आहे याची.
हाँ हेलो,
चालू आहे लावायचं.
क्या हुआ?
साईडचं लावलंय डोअर गार्ड, हे बघू शकता. आणि आता पुढची मेन लाईट चालू आहे,
हाँ,
हेडलाईट.
सरफराज को बोलना, सिराज को उधर ए मुकर्रम बल्ब बिठा देना जरा एलईडी।
गरम आहे ना इंजिन.
हम्म बोलो ना, बोलो ना. मैं काम तो हम करते करते बात भी कर सकते, ब्लूटूथ कनेक्ट कर दिए हैं वैसे. यहाँ पे क्या हुआ था, इस तफार वाले चिंती हो ना, हाँ सुनो वो अरे साला तो वो क्या कहता, उधर का सही है रे, उधर का तो वो आ गया था लग में, इसलिए उस टाइम में
नाही नाही, Aura एक मस्त आहे राव, एकदम सेफ्टी आहे पूर्ण. अरे अरे
गिर गया.
अरे यार, वो वॉरंटी कार्ड गिर गया.
ए यार क्या गिरना वारंटी है।
तर काढले हे बघा, असं काही आहेत ते आपले लाईट्स. चेक करतोय, फोकस तर तसं पडतोय बरं का. हे बघा, असं काय फोकस पडतोय समोरचं, असं एकदम क्लिअर दिसतोय आता.
तो क्या लगा दिया तू?
ठीक आहे, आपण याला पूर्ण असं ना अंधारात जाऊन चेक करूया एकदा.
ए भाई बोलने में एक, एक नंबर
तर मित्रांनो, आपण सगळं टाकले एवढे. हे आपलं वॉरंटी कार्ड आहे. मित्रांनो, आपण A to Z car decor and ॲक्सेसरीजमधून आपण लाईट वगैरे फिटिंग करून घेतली आहे. आपण डायरेक्ट त्यांच्याशीच बोलूया. आपके पास क्या क्या अ, मिलता है और क्या क्या है, मतलब सब गाड़ियों को मिलता है क्या लाइट्स वगैरह और कुछ?
अपने पास जो है ना
ऑलमोस्ट सारी गाड़ियों का हेडलाइट मिल जाएगा। जैसे कि इसमें आता है H seven, H four, H eight, nine thousand five, H B three. और ये तो अपने रेगुलर इंडियन गाड़ी का हो गया। प्लस इसके अंदर बी सीरीज का भी बल्ब आपको मिल जाएगा, जैसे Mercedes, B M W और जितने भी जैगवार, पोर्शा, सभी गाड़ियों का इसमें एलईडी बल्ब आपको मिल जाएगा।
Okay
जो ऑन ऑर्डर रहेगा वो पोर्शा, मर्सिडीज जो इम्पोर्टेंट गाड़ियाँ रहती है उसका आपको आने वाला है ऑन ऑर्डर। और इंडियन गाड़ी का सारा अपने पास स्टॉक अवेलेबल है। ये एक सौ अस्सी वाट में है, जो कि इसका एक सौ अस्सी वाट में अठारह हज़ार लुमिनस आता है और छह हज़ार छह हज़ार केल्विन के साथ।
okay
इधर देख, कपड़ा इधर है।
इसका चौबीस मंथ का piece to piece replacement guarantee है।
okay
आप ये हेडलाइट में जब ये बल्ब लगाएंगे ना, आप दूसरी कंपनी का बल्ब लेना भूल जाएंगे, क्योंकि इसका जो व्यू है आप मोको के साथ कंपैरिजन कर सकते हैं, अजुम के साथ कंपैरिजन कर सकते हैं। और यही चीज अगर आप मोको और अजुम में जाते हैं तो काफी पैसे आपको खर्च करने पड़ेंगे। हमारे पास ये ऑटो you company का एलईडी है, जिसका एमआरपी आता है पंद्रह हजार सात सौ पचास रुपए और हमारे पास A to Z car decor में मिल जाएगा सिर्फ और सिर्फ पाँच हजार रुपए में। पाँच हजार रुपए में दो साल की रिप्लेसमेंट गारंटी, जो कि आज के डेट में कहीं भी ये प्रोडक्ट नहीं मिलने वाला इस रेट में। ठीक है, इसका ऑटो you का। और हमारे पास प्रोजेक्टर भी है, इसको जो है ना एक सौ साठ वाट में प्रोजेक्टर आता है, ड्रैगन प्रोजेक्टर होता है। इसका जो है ना सोलह हजार लुमिनस है, ब्लू लेंस के साथ आता है। इसका छह सौ मीटर का रेंज है, रेंज जो है इसका दोनों छह सौ मीटर का है। और इसका जो एमआरपी आता है आप देख सकते हैं ऑटो you company का छब्बीस हजार नौ सौ निन्यानवे रुपए।
okay
हमारे पास A to Z car decor में आप कौन सी भी गाड़ी लेके आओ, हम इसको इंस्टॉल करके देंगे मात्र नौ हजार नौ सौ निन्यानवे रुपए में, दस हजार रुपए में विथ इंस्टॉलेशन करके लेके जाइए। इसका तीन सौ वाट का भी एलईडी आता है, उसमें भी हमारे पास सारा रेंज है।
okay
जैसा कि हमने आपको बताया जो मॉडल आते हैं सारे मॉडल तीन सौ वाट के अंदर भी अवेलेबल है।
okay
इसका जो एमआरपी आने वाला है, इसका एमआरपी आता है अठारह हजार सात सौ रुपये, अठारह हजार सात सौ रुपये एमआरपी आता है। ये हमारे पास मात्र और मात्र तीन सौ वाट का छह हजार रुपये में आप लेकर के जाइए। गाड़ी आपकी कौन सी भी रहने दो, इंस्टॉलेशन बिल्कुल फ्री है, fitting charge बिल्कुल फ्री है, आपको एक रुपये भी उसका देना नहीं है।
okay okay okay
छह हजार रुपये में आप गाड़ी लेकर जाइए, इंस्टॉल करके लेके जाइए।
ठीक,
चौबीस मंथ का piece to piece replacement guarantee, table replacement मिलेगा।
ओके
और हमारे पास खुद का मैन्युफैक्चरिंग सीट कवर है, हमारे पास खुद का मैन्युफैक्चरिंग फ्लोर कार लैमिनेशन मिल जाता है, स्टीयरिंग कवर मिल जाता है।
Okay.
आपको जो है ना कार का जो सीट कवर आएगा, अभी हमने ये डेमो बताने आपको, ये जो नापा लेदर में सीट कवर बना हुआ है, ये फिलहाल हमारा बहुत पुराना सीट कवर बना हुआ है। फिटिंग देखिए, अभी कम से कम इसको पाँच साल हो गए सीट कवर को, ये हमने यहाँ पे बना के रखा हुआ और फिटिंग अभी भी वैसा है, लेदर अभी भी वैसा है।
Okay.
ये नापा लेदर में आपकी कोई भी फाइव सीटर कार हो, कोई भी पाँच हजार रुपये लेकर के आइए, फाइव सीटर कार का सीट कवर लेकर के जाइए, फिटिंग करके, bucket fitting, Same fitting आएगा।
Okay. तो ये आपका ना एड्रेस बताओ कि आपका शॉप किधर है?
हमारा जो है ना वाघोली में शॉप आता है, पुणे वाघोली में दो शॉप है। एक तो हमारा पीएमटी बस डिपो के ठीक सामने नटराज कॉम्प्लेक्स बिल्डिंग में A to Z car decor बोल करके है।
ओके
दूसरा शॉप नंबर टू है A to Z car decor two, वो हमारा बीजेस फाटे के पास जयराज लॉजिंग के नीचे ही हमारा बड़ा वहाँ पे फैक्ट्री है, वहीं पे हमारा इंस्टॉलेशन का काम होता है। वो वेयर हाउस भी उधर ही है। हमारा दो डिपार्टमेंट चलता है।
ओके ओके
ये टाइप, ये पार्ट वन हो गया, वो पार्ट टू हो गया।
ठीक है, चल चलेगा।
ठीक है सर।
Okay, thank you.
ये और आपके थ्रू अगर कोई कस्टमर आता है तो हम उनको जो है ना बोनस भी दे करके भेजेंगे।
हाँ, ओके,
वो बोनस जब कस्टमर आपका नाम लेके आएगा तो उनको वो बोनस मिलेगा, वो सीक्रेट रहेगा, सीक्रेट बोनस रहेगा।
हम्म, चलेगा चलेगा, ज़रूर ज़रूर चलेगा
वो जब आएगा बंदा आपका वीडियो दिखाएगा तो हम उसको जो है ना एक एक्स्ट्रा बोनस दे के भेजेंगे।
चलेगा,
उसमें स्टीयरिंग कवर हो सकता है, उसमें जो है ना गियर के जो नॉब होते हैं वो हो सकता है, स्टीयरिंग नॉब हो सकता है, परफ्यूम हो सकता है, वो उनके ऊपर है वो क्या लेके जाएंगे।
ओके
ठीक है sir, okay, thank you sir.
चलेगा sir, okay, thank you. तर मित्रांनो, आपण लाईट वगैरे टाकली, लाईट टाकली आणि आणि आपण असं प्लॉटिंगच्या ठिकाणी आलो आहे इकडं केसन रोडला. आणि आता इथं आपण लाईट चेक करूया, लाईट की लाईट किती पॉवरफुल आहे. एकशे ऐंशी वॅटची लाईट हे आहे, लाईट आहे. आणि आता आपण ट्राय करू. असं साईडनी पूर्ण अंधार आहे माझ्या, आणि आपण चेक करू की बाबा लाईट कशी आहे, काय आहे, म्हणजे परफॉर्मन्स कसा आहे लाईटीचा. ठीक आहे, चला तर आपण सुरू करू. तर तुम्ही समोर बघू शकता, असं पूर्ण असा अंधार आहे समोर. हे बघा, फक्त आपली खालची एक एल ई डी चालू आहे, ते पण बंद करूया आपण. पूर्ण अंधार झाला आता, बघू शकता पूर्ण अंधार आहे. आणि आता आपण चेक करूया लाईटचा परफॉर्मन्स. ठीक आहे, चला तर बघू.
अरे वा वा, काय मस्त लाईट आहे. आता थोडा अप्पर टेपर करूया. हे बघा, हे हे साईडचं पूर्ण कवर करतोय. हे साईडचं आहे ना, हे असं पूर्ण कवर केलेले बघू शकता. हे बघा, आणि आता अप्पर टेपर देऊया. बाप रे बाप, काय खतरनाक लाईट आहे. हे बघा, एक नंबर मित्रांनो, मला तर आवडली बघा ह्याचा परफॉर्मन्स. आता आपण मी तुम्हाला बाहेरून जाऊन एकदा एकदा दाखवतो बघा. हे ही हे असं पिल्या, हे असं हे ना अप्पर टेपर दे गाडीला. हे बघ, हे असं वर कर खाली कर, हे असं वर खाली. हा थांबा, एक नंबर बघू शकता मित्रांनो. वा, काय खतरनाक लाईट आहे. हे बघा, पूर्ण लांबपर्यंत जातोय, बरं तीनशे मीटर पर्यंत फोकस जातोय बघा तिकडं. आणि या असं बाहेरून येऊ बघा, हे बघा काय दिसते लाईट यार, खतरनाक. हा आपल्याला तर आवडली बघा मित्रांनो, एक नंबर काय दिसते लाईट. हा आता समोरचा येऊ बघा, भाई साहब क्या खतरनाक लाईट आहे. अजून दे, अजून दे, अप्पर टिप्पर दे. वा काय लाईट आहे रावा, नाद खुळा. मला तर आवडली बघा, एक नंबर लाईट. ना नाद खोळा. काय बसलंय थोडस अजून क्लॅरिटी, एक नंबर लाईट आहे. तर मित्रांनो मला तर लाईट आवडलेली आहे आणि मी तुम्हाला सांगतो की कुठल्या कंपनीची लाईट आहे. ॲटो वायू म्हणून एकशे ऐंशी वॅटची ही आपली एल ई डी लाईट आहे आणि याची तीनशे प्लस मीटरची ह्याची रेंज आहे तुम्हाला समोरून. तुम्ही आता बघितले असेल व्हिडिओच्या आपल्या माध्यमातून. आणि तुम्हाला त्यांचा जिथून आपण ही लाईट परचेस केली ना त्यांचा मी तुम्हाला ॲड्रेस इथं खाली स्क्रीनवर शो करतो आणि त्यांचा नंबर तुम्ही एकदा तिथं व्हिजिट करा, A to Z car centre म्हणून, कार डेकोर म्हणून. तिथं तुम्हाला सगळ्या प्रकारचे ॲक्सेसरीज तुम्हाला तिथं मिळून जातील. आणि तुम्हाला जर म्हणजे तुमच्या गाडीसाठी काय करायचं असेल, सीट कवर असेल किंवा लाईट वगैरे अजून एव्हरीथिंग सगळं, तर तुम्ही फक्त हा हा आपला व्हिडिओ दाखवून तुम्ही तिथं जर गेलात तर तुम्हाला तिथं डिस्काउंट वगैरे मिळणार आहे. आणि तुम्हाला तुम्हाला तिथं स्टेअरिंग कवर वगैरे सगळं फ्रीमध्ये मध्ये तुम्हाला तिथं मिळून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपला व्हिडिओ त्यांना फक्त तिथं दाखवायचा आहे यूट्यूबचा, आणि तुम्हाला डिस्काउंट घ्यायचा आहे चांगला, तुम्ही एकदा विजिट करा. आपल्या वाघोली बस स्टँडच्या कॉर्नरमध्येच, म्हणजे त्याच्या कॉर्नरलाच आहेत शॉप त्यांचं. ब्लॉग इथंच थांबूया. ठीक आहे, चलो बाय.